Video start.
हे बघू शकताय तुम्ही, पाईप जळालेला आहे. सेठ काय?
मी सरपंच दीपक श्रीराम जाधव, मी कॉन्ट्रॅक्टरना ज्यांनी ठेकेदार ठेके घेतलाय तर ठेकेदारांना विनंती करतो की तुम्ही असे पाईप जर ठेवलेत तर वेळोवेळी वेळोवेळी वनव्याने पाईप जळून जातील. तर तुम्हाला मी विनंती करतो, एकतर तुम्ही RCC concrete टाका पाईपच्या वरती किंवा तुम्ही त्याच्यावरती लोखंडी पाईप टाका. आणि हा जो जळलेला पाईप आहे मी तुम्हाला दाखवत आहे.
चला तर हे बघितलं तुम्ही, पाईप पूर्ण जळालेला आहे. चला, हा बघा पाईप गेलेला आहे.
Video start.
Contractor हा बघा, ही कामाची शिफ्टिंग केली होती, बरोबर केली ना तुम्ही? पाईप 2 फुटात खाली जायला पाहिजे होता आणि कॉन्क्रिटिंग करायची आहे सगळी. तिथं पाईप दिसतोय, कातल आहे, तिथं कॉन्क्रीट टाकायचं आहे.
आणि ऐका, आता जसं आपल्या गावाचे भोपी जसे बोललेत तशीच मी गावाला विनंती करतो, त्यांनी गावकीचे 4 माणसं त्या गाव कॉन्ट्रॅक्टर सोबत द्यायची. त्या 4 माणसं कॉन्ट्रॅक्टरची जबाबदारी, 4 माणसांची गावाची जबाबदारी त्यांच्यावर, चौघांवर. त्यांनी PCC करायची आहे, 2 फूट खाली खोदायचं आहे. हे न जर नंतर कळला की त्यांनी काय लक्ष दिलं नाही तर जबाबदारी मग गावकी त्या चौघांना बोलल.
नाही, बरोबर.
4 माणसाची जबाबदारी आहे, 4 माणसांना गावकीतर्फे त्यांना पाठवण्यात येईल. हा, त्याच्याकडे करून घ्या त्यांनी. हा?
ह्या 4 लोकांनी त्यांच्याकडून काम करून घेणं.